ग्राहकांच्या परवानगीने स्मार्ट मीटर बसवावे, अन्यथा बसवू नये, असा ठराव अकलूज ग्रामसभेत झाला आहे.
ग्रामपंचायत बागेचीवाडी इथल्या ग्रामसभेत माजी पंचायत समिती सदस्य प्राजक्ता वाघमारे यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेचा शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या कल्पक वृत्तीतून साकारलेले मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना असून या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून ही योजना यशस्वी करण्यात यावी असं या सभेत ठरलं. या योजनेस अनुसरून प्लास्टिक बंदीचा ठराव करण्यात आला. डिस्पोजेबल प्लास्टिकवर बंदी आणून स्वतःहून वापर टाळणे गरजेचं आहे हे लक्षात आल्यामुळे पंचायत समिती सदस्य व सरपंच यांनी तातडीनं प्लास्टिक पेपरमध्ये चहा वाटप सुरू केलं असताना तातडीनं ते बंद करून स्वतः काचेचे ग्लास आणण्यास सांगितले आणि काचेच्या ग्लासमध्ये ग्रामसभेत चहा पार्टी झाली. दरम्यान कापडी पिशवीचा वापर करून प्लास्टिक वापरण्यास 100% बंदी घालत असल्याचा ठराव करून स्वतःपासून अवलंबण्यास सुरुवात केली असा अभिनव प्रकल्प ग्रामसभेत राबवण्यात आला. यावेळी समिती सदस्य प्राजक्ता वाघमारे यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज पुस्तिकेचं प्रकाशन देखील करण्यात आलं. सर्वांची कार्यशाळा घेण्यात आली. या ग्रामसभेत सोलापूर आयकॉन म्हणून दिला जाणारा मानाचा युवा सरपंच पुरस्कार कृष्णराज माने पाटील यांना मिळाल्यानं त्यांचा देखील या ग्रामसभेत सन्मान करण्यात आला. यावेळी स्मार्ट मीटरबाबत चर्चा करण्यात आली. बळजबरीनं मीटर बसवू नये, ग्राहकांच्या परवानगीनं स्मार्ट मीटर बसवावं, अन्यथा बसवू नये असं या सभेत ठरलं. समिती ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजश्री इंगळे तसंच ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब भोसले, राहुल वाघ, संजय कुमार कांबळे, संग्राम खरात, सुजाता घुले, पोलीस पाटील बागडे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.